हॅलो, नमस्कार, मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे आणि टायमिंग तर मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. सकाळचे साडेपाच वाजलेले आहेत. आज आहे मंगळवार आणि ताईंनो आज ना आपल्याकडे परडीचा कार्यक्रम आहे. तर मागच्या ब्लॉगमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे की आपल्या शेतामध्ये बोर मारलेली आहे आणि त्याच बोरचा आज परडीचा आणि सवाष्णींचा कार्यक्रम आहे. म्हणजे सुहासनी जेवायला घालायच्या आहेत. आणि आता बघा, सकाळी चार वाजल्यापासून मी अलार्म लावला होता, तर अलार्म एक तास दीड तास चालूच होता, पण जाग काही येत नव्हती. तर साडेपाच वाजता मला ना जाग आलेली आहे आणि बघा नुकतंच उजडायला लागलेलं आहे. आजूबाजूचं वातावरणसुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. नुकतंच असं निळसर आभाळ झालेलं आहे आणि उजडत आलेलं आहे. तर असो ताईंनो, आता ना पुढची का सगळे जी कामं आहेत ना ती पटापट आवरून घेणार आहे. म्हणजे झाडलोट जे काही आहे ते सगळं करून घेतलं आणि पहिल्यांदा मी हरभऱ्याची डाळ शिजत घातलेली आहे. पुरणपोळीचा आज स्वयंपाक आहे आणि सगळं परडीचं जे काही विधी असतात किंवा कसा स्वयंपाक असतो, कशी परडी भरायची असते ते सगळं मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर ना ताईंनो, पहिल्यांदा ना गॅसचं पूजन करून घेतलेलं आहे. याआधी ना माझी झाडलोट, घरातली स्वच्छता, देवपूजा सगळं झालेलं आहे. आणि जेव्हा मी डाळ शिजत घालायला आले ना तेव्हा पहिल्यांदा गॅसचं पूजन केलेलं आहे. कुठलाही स्वयंपाक जर मोठा करायचा असेल किंवा कसाही स्वयंपाक असू द्या, अगदी छोटासा जरी करायचा असेल ना तर पहिल्यांदा मी गॅसचं पूजन करते. देवांना स्नान वगैरे घातलं आणि लगेचच दिवा लावून घेतलेला आहे. सकाळी दिवाबत्ती झाल्यानंतर फक्त बघा फुलं अर्पण करायची राहिलेली आहे. तर एका गोड अशा ताईंनी ना गोड कमेंट केली होती, त्यांना पूजा जी आहे माझी, तर माझी काही पूजा फार अशी डेकोरेटिव्ह नसते किंवा खूप साधी सिंपल माझी पूजा असते, पण ना त्यांना माझी पूजा खूप आवडते आणि त्यांनी सांगितलं आहे की पूजा जेव्हा तुम्ही व्हिडिओ पूजेचे शेअर करता डेली रुटीनमध्ये ना, तर डिटेल व्हिडिओ तुम्ही शेअर करा. पण ताईंनो तेवढा वेळच मिळत नाही. पूर्ण पूजा तुमच्याबरोबर मी शेअर करेन एखाद्या दिवशी, एखाद्या व्हिडिओमध्ये नक्कीच करेन. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही जेव्हा कपाळाला गंध लावता ना तेव्हा गळ्यालासुद्धा गंध लावत जा. तर तीसुद्धा गोष्ट मला खूप त्यांची म्हणजे आवडली आहे, त्यांनी सुचवलेलं आहे ते चांगलंच आहे. तर नक्कीच मी तीसुद्धा गोष्ट त्यांची फॉलो करणार आहे.
तर इ आता इकडे बघा तुळशीपत्रसुद्धा वाहून घेतलेले आहेत. कृष्णदेवांना दोन कृष्णदेवांच्या मूर्त्या आहेत, तर कृष्णदेवांना बघा विठ्ठलाला तुळस मी नेहमी अर्पण करते आणि आज तर स्पेशल असा कार्यक्रम घरामध्ये आहे, त्यामुळं ना साधी सिंपल आणि झटपट अशी मी पूजा केलेली आहे. पण साधी सिंपल असते, पण अगदी प्रसन्न वाटणारी, मनाला शांतता देणारी अशी माझी देवपूजा रोजची असते. आणि देवपूजा झाल्याशिवाय तर मी चहा काहीही घेत नाही. तर विठ्ठलाची मूर्तीसुद्धा अगदी उठून दिसते, रेखीव दिसते. तर विठ्ठलाला दररोज मी तुळस अर्पण करतेच करते. शेजारीच गणपती बाप्पांची मूर्ती आहे, कोल्हापूरची महालक्ष्मी आहे, गायीची सुद्धा मूर्ती आहे गायवासराची, आणि त्यानंतर अन्नपूर्णेची मूर्ती आहे, शंकरदेवांची महादेवांची छोटीशी पिंडी आहे आणि आजूबाजूला बाळकृष्ण आहेत. आणि स्वामी महाराजांची ही मूर्ती जी आहेत ना ती मला एका ताईंनी दिलेली आहे. त्यामुळं मी तर आधीपासून ना स्वामी महाराजांचं नामस्मरण आणि भक्ती करतच होते, पण झालं असं की ती मूर्ती मला अचानक मिळालेली आहे, तर त्यामुळं ना मूर्ती मी देवाऱ्यामध्ये मूर्तीची स्थापना केलेली आहे. तर बघा आता ताईंनो, इकडे मी स्वयंपाक करण्यासाठी आलेली आहे. गॅसचं पूजन झालं, फूल वाहिलं, साखर ठेवली आणि आता इकडे डाळ आपली शिजत आलेली आहे. आता हळूहळू डाळ उकळायला लागली की डाळीतलं सगळं पाणी ना मी काढून घेणार आहे आणि पुरण आपलं वाटून घेणार आहे. तर मस्त अशी डाळ बघा छान शिजलेली आहे. संपूर्ण सार जो आहे तर तो ना पाण्यामध्ये उतरलेला आहे डाळीचा. आणि असं मस्तपैकी जेव्हा डाळ चांगली शिजेल ना तर तेव्हा ना आमटीसुद्धा अगदी चवदार होते बरं का. तर बघा इकडे भातसुद्धा मी शिजत घातलेला आहे आणि डाळसुद्धा शिजत आलेली आहे. तर ताईंनो हे टायमिंग आहे सव्वा सहा साडेसहाचं हे टायमिंग आहे. आंघोळ केली आणि उठल्याबरोबर लगेचच पावणे सहाला सहा वाजता मी डाळ शिजत घातली होती. आता डाळ बऱ्यापैकी शिजत आलेली आहे. सकाळी सकाळी जे काही रुटीन असतं, तुळशीला पाणी घालायचं, दिवाबत्ती करायची, सूर्यदेवांना जलार्पण करायचं, हे सगळं ना झालेलं आहे. आणि आता ना मी हे जी डाळ शिजलेली आहे ना तर त्याचं पाणी मी आता हे सगळं काढून घेणार आहे आमटीसाठी. तर घरातले सगळे मेंबर्स ना आज लवकर उठले होते आणि देवांश तर ना साडेसहा वाजताच उठला होता, म्हणजे लवकरच, कारण तो एरवी दहा वाजता अकरा वाजता उठतो. तर आपली डाळ शिजल्यानंतर ना मी अशा पद्धतीनं सगळ्या म्हणजे डाळीतलं जे पाणी आहे ना ते सगळं पाणी असं येळून घेतलेलं आहे. थोडासा चटका बसत होता, वाफ लागत होती. तर ना ताईंनो माझ्याकडे ना चाळण नाही आहे पुरणाची, नाहीतर मग मी चाळणीतच ते डाळ सगळं पाणी असं येळून घेतलं असतं, पण तसं माझ्याकडे ना चाळण नाही आहे, त्याच्यामुळं अशा पद्धतीनं ना पात्याल्यावर झाकण ठेवून मग ते येळून घ्यावं लागतंय. तर दादासुद्धा होते, तर दादांना म्हटलं थोडी माझ्याबरोबर मला थोडी मदत करा, हे जे सगळं पाणी आहे ना तर ते काढून घ्यायचं होतं आणि बरंचसं पाणी ना डाळीमध्ये शिल्लक होतं, त्यांना सगळं काढून घ्यायला पाहिजे होतं त्यांनी, पण तसं ते पाणी त्यांनी काढून घेतलं नाही. आणि मला वाटलं की पूर्णपणे ही हरभऱ्याची डाळ जी आहे ती येळलेली आहे. तर ताईंनो झालं असं की तो बघा डाळ तर शिजलेली आहे पण त्यामध्ये ना पाणी भरपूर होतं आणि हे माझ्या लक्षात आलं नाही. आता मी नंतर व्हिडिओ रेकॉर्ड करते ना, त्यामुळे मी तुम्हाला माझा अनुभव सांगते. तर त्या डाळीमध्ये ना पाणी भरपूर राहिलं, त्यामुळे ना पुरण खूप पातळ झालं होतं. तर ऐन वेळेस जर पुरणाचा स्वयंपाक बिघडला तर खूप टेन्शन येतं बरं का ताईंनो. तर तसंच माझ्याबरोबर झालं होतं. आता हा जो गूळ आहे ना मी बारीक चेचून घेतलेला आहे आणि आता हा सगळा गूळ आहे ना मी डाळीमध्ये घालणार आहे. डाळ शिजत घालताना मी एक किलोची डाळ शिजत घातली होती आणि त्याला ना एक किलोला थोडासा कमी म्हणजे ना पाऊण किलो जरी तुम्ही गूळ त्यामध्ये ॲड केला ना तरीही चालतं. तर पुरणपोळी करताना गोडाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार घ्यायचं आहे, कमी जास्त, पण शक्यतो गूळ हा कमीच घालायचा. गूळ जर तुम्ही जास्त घातला ना तुमचं पुरण बिघडण्याची भरपूर शक्यता असते. तर म्हटलं खूप साऱ्या टिप्स माझ्या ताईंबरोबर मैत्रिणींबरोबर शेअर कराव्या. तर ना गूळ मी कमीच घातला आहे आणि गुळाला पण पाणी सुटतं आणि पुरणातही आधीच पाणी भरपूर होतं, तर त्यामुळे काय झालं पुरण माझं खूप खूप पातळ झालं होतं. थोडंसं चवीसाठी मी मीठ घातलेलं आहे आणि हे संपूर्ण जे पुरण आहे ना ते छान परतून घेणार आहे. तर ताईंनो जवळजवळ मी अर्धा पाऊण तास मी हे पुरण परतत होते तरीसुद्धा हे पुरण घट्ट होत नव्हतं. आणि पुरणपोळीचा माझा स्वयंपाक कधीही चुकत नाही, कारण मी ना दहावीला असल्यापासून आधीपासूनच मी स्वयंपाक करत आहे. म्हणजे लहानपणापासून म्हटलं तरी खूप नाही लहान, पण सातवी आठवीपासून मी ना पुरणाचा स्वयंपाक शिकत होते. तर इकडे मी बघा मसाल्याची सुद्धा वाटणाची सुद्धा तयारी करून घेतली होती, चहा ठेवला होता. आणि आताचं हे टायमिंग आहे ना ताईंनो सव्वा आठ साडेआठचं हे टायमिंग आहे. आणि खारवडे कुरवडे आपण जे म्हणतो नैवेद्यासाठी लागतात ते सगळे मी तळून घेते. पुरणाचा स्वयंपाक म्हटलं की वर वरण आलं म्हणजे डाळ भात, गुळवणी, खारवडी कुरवडी, भजी, पापड हे सगळं आलंच. तर ना माझं आता ह्या टायमिंगला पीठसुद्धा मळून झालं होतं आणि परडी करायची होती, त्यामुळं परडीचंसुद्धा म्हणजे पीठ जे आहे परडीच्या ज्या वस्तू करायच्या आहेत त्याचंसुद्धा पीठ मळून झालं होतं आणि पुरणपोळीचंसुद्धा पीठ मळून झालं होतं. सासूबाईंची नुकतीच आंघोळ झाली होती, त्यामुळं त्या चहा घेत होत्या आणि इकडे माझं खारवडी कुरवडी चाल तळणं चाललं होतं. भात झालेला होता आणि आमटीच्या मसाल्याचं वाटण मी तयार केलं होतं. फक्त आता आमटी फोडणीला घालायची आणि पुरण वाटायचं राहिलं होतं.
तर हेच सर्वात मोठं काम असतं ताईंनो. तर आठ साडेआठ वाजेपर्यंत ना निम्मा अर्धा स्वयंपाक म्हटला तरी झाला होता माझा. पण ह्या सवाष्णी ज्या असतात ना ताईंनो, तर त्या म्हणजे बोरच्या सवासणी, तर त्या बारा नंतरच जेवू घालायच्या असतात असं मला इकडनं कळालं होतं. आजूबाजूच्यांकडनं, मोठ्या माणसांकडनं आपल्याला कळतंच की नक्की काय करायला पाहिजे. तर खारोडे कुरवडे तळून झाल्यानंतर इकडे बघा पुरण सगळं वाटून घेतलेलं आहे. आणि ना मी आता केलं तरी काय बघा ताईंनो बिघडलेल्या पुरणाचं, तर ना तुम्हाला सांगते मी काय केलेलं आहे. तर पहिल्यांदा हे सांगते की बघा यामध्ये ना पुरणामध्ये मी हळद घातलेली आहे एक चमचा, सुंठ पावडर घातलेली आहे, वेलची ही मी तयार करून ठेवलेली आहे पूड ही वेलची घातलेली आहे आणि जायफळ घातलेलं आहे. अशी सगळी जिन्नस ना मी अर्धा अर्धा चमचा घातलेली आहे. आणि हे सगळं पुरण आता आपल्याला ना मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी काय आयडिया केली, थोडंसं जी अर्धा किलोची जी डाळ होती ना ती पुन्हा मी कुकरला लावली आणि मग त्याची एक ते दोन शिट्टी काढून घेतल्या आणि अगदीच नावाला थोडासा गूळ त्यामध्ये ॲड केला आणि ती कोरडी डाळ परतून घेतली आणि वाटून घेतली. आणि ती कोरडी जी डाळ आहे ना ती या पातळ पुरणामध्ये मिक्स केली आणि एकंदरीत मी असं हे पुरण जागेवर आणलं होतं, म्हणजे एकत्र केलं होतं. तर हे संपूर्ण पुरण एकत्र केल्यानंतर आता हे पुरण दीड किलोचं झालेलं आहे ताईंनो, दीड किलोची ही डाळ झालेली आहे. तर असो काही नाही, पुरण राहिलं तरी आपण दोन दिवस छान पोळ्या करून खाऊ शकतो. पण पुरण साधल्या गेलं, जागेवर आलं हेच खरं महत्त्वाचं. नाहीतर पुरण जर पातळ झालं ना ताईंनो, अक्षरशः फेकून द्यावं लागतं अशा गोष्टी, जागेवर येता येत नाहीत. पण जागच्या जागी आपल्याला सिच्युएशन जी आहे तर ती हँडल करता आली पाहिजे. तर आता इकडे बघा परडीचा मी नैवेद्य तयार करते ताईंनो. तर ना परडी तयार करताना बोरची म्हणा किंवा विहिरीची म्हणा, पाच खणाची असते, सात खणाची असते. तर इकडे ना सात खणाची परडी मी देणार आहे. तर त्यासाठी ना आपल्याला करंजा करायच्या आहेत आणि ना थोडंसं पुरण भरायचं गव्हाच्या पिठामध्ये आणि अशा पद्धतीनं लाटून करंजा तयार करायच्या आहेत. त्यानंतर ना सात दिवे तयार करायचे आहेत, सात बोरं तयार करायचे आहेत, सात आवळे तयार करायचे आहेत. तर ह्या मावशी जरा आल्या होत्या तर त्यांना म्हटलं थोडी मदत करावं मावशी मला. तर त्या म्हटल्या ठीक आहे तू करंजा करून घे, मला काही येत नाही आणि दुसरं काय करायचं असेल तर मला सांग. तर मी त्यांना ना सोपं सांगितलेले की बोरं आणि आवळे असे सात सात तयार करा. तर दिवे मी तयार करून घेतले होते आणि वेणी आणि फणी मी इथे तयार करत होते. तर बघा आता इथे मी वेणी तयार केलेली आहे परडीची, जी की परडीला द्यावी लागते. मग एक वेणी एक फणी जोडवी तयार करायची आहेत, अशी चार जोडवी तयार करायची आहेत, म्हणजे जोडव्यांचा एक जोड आणि त्यानंतर सात दिवे, सात बोरं, सात आवळे आणि सात करंजा अशा पद्धतीची आपल्याला ना परडी तयार करायची आहे. तर शक्यतो मी बऱ्याचदा ना नेटवर सर्च केलं की नक्की परडी असते कशी, कारण कोणी काय सांगतं आणि कोणी काय सांगतं, मला लवकर पाहिजे अशी माहिती मिळत नव्हती. म्हणून म्हटलं की आज ना तुमच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करूच या.
तर मी अशा पद्धतीनं बघा पोर परडीचं सगळं तयार केलेलं आहे. आता मी जोडवी तयार करून घेत आहे. ते बघा मी जोडवी तयार केलेली आहेत. आणि आता इकडं आईंची गडबड चालू झालेली आहे की नक्की काय करायचं काय करायचं, त्यांना तरी काही सुचत नव्हतं. पण त्यांनी ना मेथीची भाजी तयार करायला घेतलेली आहे. आणि इकडे ना मी इंडक्शनच्या शेगडीवर पाणी उकळत ठेवलं आणि हे सगळं शिजत घातलेलं आहे. दिवे, बोरं, आवळे आणि लोखंडाचा तवा गॅसवर ठेवलेला आहे आणि तेल घातलेलं आहे. त्यामध्ये चार चमचे तेल घातलं, कढीपत्ता घातला आणि आमटीसाठी जे वाटण मी तयार करून घेतलं होतं ते वाटण मी आता या तेलामध्ये परतून घेणार आहे. आणि आता काय करते मी तर आमटी फोडणी घालते. तर इकडे एका बाजूला ना परडीचं सगळं साहित्य जे काय आहे ते शिजवत शिजत घातलेलं आहे आणि म्हणजे उकडून घेणार आहे दिवे हे. आणि इकडं ना आमटीचं फोडणीला घातलेलं आहे आमटी. तर आता हा मसाला छान तेलामध्ये ना परतून घेणार आहे. कढीपत्ता घातल्यानंतर जिरे मोहरी घातली नाही, कारण आमटी पिताना ना जरा टचटच लागतं, तर त्यामुळं प्लेनच असं मी आज केलेली आहे आमटी. तर चार चमचे तेल घेतलं, त्यामध्ये फ्रेश असा कढीपत्ता घातला आणि हे कांदा, लसूण, खोबरं, आलं, कोथिंबीर याचं वाटण तयार करून घेतलेलं हे तेलामध्ये भाजून घेतलेलं आहे. कांदे मी दोन भाजून घेतले होते मीडियम साईजचे, वाटीभर खोबरं भाजून घेतलं होतं, लसूण, आलं आणि कोथिंबीर हे सगळं मी वाटण तयार केलं होतं. आणि हे वाटण छान असं तव्यामध्ये भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये ना कश्मीरी लाल चिली पावडर आणि घरगुती लाल तिखट आणि हळद एवढंच फक्त घातलेलं आहे. जास्त काही मसाले मी त्यामध्ये ॲड केलेले नाही आहे. तर इकडे बघा शिजत घातलेले दिवे, बोळ बोरं, आवळं, वेणी, फणी हे सगळं शिजवून घेतलेलं आहे. आणि आता ना हे करंज्या ज्या आहेत त्यासुद्धा मी शिजवून घेणार आहे. आता इकडे बघा मस्तपैकी हा ना मसाला भाजून झालेला आहे आणि त्यामध्ये ना आपण हे आमटीचं जे पाणी येळून घेतलं होतं, आमटीचा डाळीचा जो सार, तर तो त्यामध्ये घालून घेणार आहोत. मस्त अशी आमटी आता आपली फोडणीला घातलेली आहे. तर हे जे आहे ना म्हणजे तडका म्हणतो आपण एक प्रकारे, डाळीला कसा तडका देतो तसा या आमच्या भागामध्ये असं मी आमटीला असा तडका दिलेला आहे. तर लोखंडी तव्यामध्ये ना मस्त अशी चव येते ताईंनो, त्यामुळे ना बरेचसे जे पदार्थ आहे ना मी लोखंडी तव्यामध्ये करत असते. तर इकडे बघा आता आपली मस्तपैकी आमटी तयार झालेली आहेत आणि जवळजवळ वीस ते पंचवीस माणसं आरामात जेवू शकतात इतकी ही आमटी आपली तयार झालेली आहे. मीठ वगैरे घातलेलं आहे आणि मस्त अशी आमटी तयार झालेली आहे. तर असो ताईंनो, आता इकडं बघा बारा वाजलेले आहेत आणि बऱ्यापैकी स्वयंपाक ना माझा आटपत आलेला आहे. तर इकडं बघा पुरण वाटून घेतलेलं होतं. पुरणामध्ये मी काय काय घातलेलं आहे तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. इकडे भात झालेला आहे, मेथीची भाजी झालेली आहे, खारवडे कुरवडे पापड तळून डब्यात भरून घेतलेले आहेत. आणि इकडं कुकरमध्ये ना कणिक मळून ठेवली होती की हे होऊ नये, वाळून जाऊ नये. दूध तापवून घेतलेलं आहे आणि आमटीला बघा अशी छान मस्त तर्री आलेली आहे आणि भारीच म्हणजे खरंच आमटीचा सुवास घरभर दरवळत होता. आणि इकडे बघा परडीचं सगळं साहित्य जे आहे ना ते मी एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. वेणी, फणी, दिवे, करंज्या ह्या शिजवून घेतलेल्या आहेत, जोडवे, बोरं, आवळा आणि सात बिनतेलाच्या चपात्या आणि पोळ्या बिनतेलाच्या सात आणि तेलाच्या सात असं करायचे. आणि हे सगळे चमचे ना मी काढून ठेवलेले आहे. आता ताईंनो सुवासनी काही इथं जेवायला घालायचे नाही आहे घरी. आमचं जे शेत आहे ते जरा लांब आहे, तर शेतामध्ये ना मला डबे भरून द्यायचे आहेत, त्यामुळे मी हे चमचे वगैरे सगळे काढले होते. भांडे बघा स्वयंपाकाचे एवढे घासून झालेले आहेत आणि आता हे डबे ना मी सगळे घासायला काढलेले आहेत. तर ताईंनो ना मला शेतात जेवण द्यायचं होतं, सगळ्या सुवासनी तिथं जेवायला घालायच्या होत्या, म्हणून मला पुन्हा आता हे डबे घासावे लागणार आहेत. तर डबे भरून तरी मग कशात देणार एवढा मोठा सगळा स्वयंपाक, कुणाला कमी जास्त कसं लागतं, तर भरपूर जेवण असावं यासाठी ना मी हे स्वयंपाकाचे भांडे तर आधी घासून घेतले, पण पुन्हा एकदा ना हे फळीवरचे जे डबे आहेत ते घासायला काढले होते. आता हे डबे ना पटपट घासून घेणार आहे आणि छान असं मस्त वाळवणार आहे आणि त्यामध्ये हा सगळा स्वयंपाक जो आहे घरी केलेला तर तो भरून देणार आहे. म्हणजे पार्सल केल्यासारखंच झालं, आपण घरी करायचं आणि तेच पार्सल म्हणजे आपण बाहेर शेतात वगैरे जाऊन जेवतो, पार्टीसारखंच हे झालेलं आहे. तर असो ताईंनो गॅस थोडा भिजवून घेतलेला आहे, कारण पुरण आहे ना सगळीकडं उडलं होतं परतताना आणि भरपूर असा गॅस खराब झाला होता. तर सकाळीसुद्धा गॅस स्वच्छ केला आणि पुन्हा एकदा मला गॅस स्वच्छ करून घ्यावा लागला, कारण आता फक्त ना पुरणपोळ्या लाटायच्या राहिल्या होत्या, नाही तर बाकी टोटली सगळा स्वयंपाक झाला होता आणि फक्त वरणाची डाळ जी आहे ना ती शिजवायची होती, नाहीतर सगळा टोटली स्वयंपाक पूर्ण झालं झालेला होता. मेथीची भाजी झाली होती, खारवडे खुरवडे तळून झाले होते, पीठ वगैरे मळून पीठसुद्धा छान असं मुरलं होतं. तर आता हा कट्टा वगैरे सगळं स्वच्छ करून घेतल्यानंतर ना डबे वगैरे सगळे घासून घेतलेले आहेत आणि हे डबे ना घासल्यानंतर भरून एका पाटीमध्ये भरून उन्हामध्ये ठेवणार आहे. हे उन्हामध्ये टो हे सगळे जे भांडे आहेत, डबे आहेत ते वाळतायत ना तोवर मी पोळ्या लाटून घेणार आहे. म्हणजे हे डबे भ वाळल्यानंतर पटकन आपल्याला डबे भरता येतील. तर आता वरणाची डाळ एका बाजूला लावून देते. तर वरण आता नैवेद्याला करताना आपल्याला लसणाची फोडणी द्यायची नसते, साधंच असं वरण करायचं असतं, म्हणून डाळ फक्त पट धुवून घेतलेली आहे. त्यामध्ये मीठ, हळद, हिंग, जिरं असं घातलेलं आहे. त्यानंतर कोथिंबीर वगैरे घातली तरीही चालते, जिरं घातलेलं आहे आणि डाळ ना कुकरला शिजायला लावून देणार आहे. तर थोडंसं जे शूट केलेलं आहे ते मी एकदम फास्ट फॉरवर्ड करते ताईंनो, कारण खूप मोठा व्हिडिओ झालेला आहे.
आणि एका बाजूला बघा डाळ लावून दिलेली आहे. तर पीठ मी तुमच्याबरोबर शेअर करते. बघा, हे प्युअर फक्त गव्हाचं पीठ आहे. मळताना त्यामध्ये हळद घातलेली आहे आणि अशा पद्धतीनं ना मी छान मऊसूत असं पीठ मळून घेतलेलं आहे. कुठल्याही प्रकारचा चिमूटभरसुद्धा मैदा मी यामध्ये मिक्स केलेला नाही आहे. प्युअर गव्हाच्या पिठाच्या आपण पोळ्या करणार आहोत आणि पोळी मात्र एक नंबर होते ताईंनो. तर तर आजच्या ना स्वयंपाकाचं मला टेन्शनच आलं होतं, पण म्हणतो ना आपण देवाचा आशीर्वाद असतो, आपण देवाचा नैवेद्य मनापासून करत असतो ना, तर त्यामुळं कुठलीही चूक आपली म्हणजे होत नाही आणि झाली तरी आपल्याला लगेचच ती मॅनेज करता येते. तर आता ना मी पुरणपोळ्याचा जो नैवेद्य आहे तर तो तयार करून घेते. सात बिन तेलाच्या पोळ्या आपल्याला लाटायच्या आहेत आणि सात तेलाच्या पोळ्या लाटायच्या आहेत. तर अशा पद्धतीनं नैवेद्य सगळे मी हे लाटून घेणार आहे. तर नैवेद्य लाटताना एका वेळेला ना चार नैवेद्य लाटलेले आहेत आणि चारही पटकन तव्यावर भाजून घेतलेले आहे. तर आता बारा वाजत आलेले आहेत ताईंनो आणि एक दीड वाजता तरी ना बायकांना जेवायला द्यायलाच पाहिजे. तर पटपट इथे आवरायची गडबड चालू झालेली आहे. आता ह्या बिन तेलाच्या पोळ्या ज्या आहेत ना त्या आधी लाटून घेतल्या आणि नंतर मग तेलाच्या पोळ्या लाटून घेतलेल्या आहे. असे चौदा नैवेद्य भरलेले आहेत. आता ना मोठ्या ज्या पोळ्या आहेत ना पोळ्या त्या करून घेणार आहेत ना जेवणासाठी, सवाष्णी जेवणासाठी. तर इथं ना मी एकदम पंधरा ते सोळा पोळ्यांचं उंडे करून घेतलेले आहेत आणि पाच पाच उंडे आधी भरून घेतलेले आहेत. अशा पद्धतीनं ना मी वीस ते पंचवीस पोळ्या तरी लाटल्या असतील. तर पटापट आता ह्या पोळ्या लाटून घेणार आहे, कारण तर साडेबारा तर वाजलेच होते मी जेव्हा भांडे घासायला घेतली होती तेव्हा. आणि बायकांचा सुद्धा ना स सकाळपासून उपवासच असतो, तर त्यांना सुद्धा भूक लागली असेल, म्हणून हे आता पटापट मी पोळ्यांना लाटून घेणार आहे. तर पोळ्या तर मीडियम साईजच्याच असतात बघा, मोठ्या जास्त मोठ्याही नसतात आणि जास्त लहानही नसतात. आणि कट्टा एकदम स्वच्छ होता, त्यामुळे मी कट्ट्यावरच पटपट लाटायला घेतलेले आहे, कारण पोळपाट ना खूप छोटंसं आहे ताईंनो आणि छोट्या छोट्या पोळ्या लाटत बसण्या इतका वेळ नाही आपल्याकडं, कारण पावसाचं सुद्धा वातावरण होतं, आभाळासारखं येत होतं आणि चिंताच होती की रानात जर आपण शेतात हे सगळं भरून द्यायचं म्हटलं तर ते जेवतील का बायका व्यवस्थित, पाऊस आला तर सगळ्याच भिजतील, जेवण होणार नाहीत बायकांचं नीट, हे सगळे प्रश्न तर पडलेच होते. तर इकडे बघा वरण मस्तपैकी तयार झालेलं आहे, तूप वगैरे घातलेलं आहे, इकडे पोळ्या लाटून झालेल्या आहे. आणि आता हे सगळं जे आहे ना पदार्थ तयार केलेले ते आपल्याला या डब्यांमध्ये भरून घ्यायचे आहे. डबेसुद्धा मस्त असे वाळले होते. तर आता हे पटपट ना डबे मी लावून घेणार आहे. तर ताईंनो मी डबे भरताना ना प्रत्येक डब्यावर ना लेबल लावलं होतं. तर तुम्हाला त्याचं कारणसुद्धा सांगते की मला ना शेतामध्ये जायचं नाही आहे. म्हणजे असं म्हणतात की साती आसरांच्या ज्या सवाशिणी असतात तर त्यांना म्हणजे घरातलं जे मोठं मेंबर्स आहे तर त्यांनी जायचं नसतं. अशा बऱ्याच जणांकडनं मी ऐकले आणि घरातून पण मला सासूबाईंनी सांगितलं होतं की तू येऊ नकोस म्हणून. मग मी हे सगळं ना परडीचं साहित्य एका डब्यामध्ये भरून दिलेलं आहे आणि त्यावर नैवेद्य असं लिहिलेलं आहे. म्हणजे आता मी तर नसणार आहे तिथं वाढताना करताना, त्यामुळं प्रत्येकाला कळायला पाहिजे की नक्की कुठल्या डब्यामध्ये काय ठेवलेलं आहे. त्यामुळं ना मी लेबलसुद्धा लावून घेतले होते. मग मेथीच्या भा भाजीवर मेथीचा लेबल लावला होता, आमटीचा लेबल, डाळीचा लेबल, खरवडे कुरवडे पापडांचा एक लेबल आणि पोळीच्या डब्याला एक लेबल. आणि हे जी मोठी पिशवी आहे ना, तर त्यामध्ये ना जे काही पातळ पदार्थ आहेत जसं की गुळवणी, डाळ म्हणजे वरण आणि आमटी, तर हे सगळं मी एका पिशवीमध्ये भरलं होतं जे काही पातळ आहे ते. आणि त्यामध्येच ना पोळीचा डबा ठेवला होता, भजी ठेवली होती. आणि ही पॅक अशी पिशवी ना टाईट करून घेतली आहे, जेणेकरून ती कितीही कुणीही हलवली तरी त्यांच्याकडून डबा निसटू नये, म्हणजे बायकांकडून, कारण न्यायला करायला तर तिथे आहेत भरपूर बायका, पण कोणाला कसा अंदाज येत नाही. तर हे सगळं आता हे पॅकिंग झालेलं आहे संपूर्ण जेवण. तर घरातले सात माणसं आणि सवाष्णी सात, असं एकूण चौदा पंधरा माणसं जेवायला होते आणि एक ड्रायव्हर काका होते. तर असं वीस एक माणसांचं जेवण आपलं तयार झालं होतं ताईंनो. आणि मस्त असा हा कार्यक्रम खरंच पार पडलेला आहे. त्यांना गाडीत बसवलेलं आहे बायकांना आणि जेवणसुद्धा दिलेलं आहे भरून. आता शेतात गेल्यानंतर जे काही थोडंफार शूटिंग आहे ना ते मी आहोंना काढायला सांगितलं होतं. आता शेतात पोचल्यानंतर ना बोरचं पाणी काढायचं आणि त्या पहिल्या पाण्याचा रानातल्या देवांना, शेतातल्या देवांना अभिषेक घालायचा, पहिल्या पाण्याचा अभिषेक. तर हे बघा, हे पाणी काढलेलं आहे जगामध्ये आणि त्या पाण्याचा ना रानातल्या शेतातल्या देवांना अभिषेक घालायचा आहे. ही आहे बोर आमची लक्ष्मी. आणि इकडं बघा सगळ्यांनी पूजन केलं होतं. तर इकडे परडी भरण्याचा कार्यक्रम चालू आहे आणि ओटी भरायची, मग या सात बायकांची ओटी भरायची, त्यांना हळदी कुंकू लावायचं, असा सगळा हा पोर परडीचा कार्यक्रम असतो. आणि साती आसरांची ही परडी आहे. तर अशा पद्धतीनं आम्ही ही परडी भरली होती. शेतात बायका जेवायला बसलेल्या आहेत आणि सासूबाई सगळ्यांना जेवायला वाढत आहे. तर इकडं गाडीमध्ये सगळं जेवण वगैरे भरताना तळवटसुद्धा मी त्यांना दिला होता बायकांना बसायला. तर आरामात अशा बायका जेवायला बसलेल्या आहेत. आणि हे आहे आमचं शेत सगळं. तर भरपूर असं पाणी ह्या बोरला लागलेलं आहे. लक्ष्मीच आहे ही आमची. आणि बघा जेवल्यानंतर ना घरी बायका पोचल्या आणि त्यानंतर हा जो पाऊस जोरात चालू झाला होता, भयानक असा पाऊस आला होता ताईंनो. किती जोरात हा पाऊस आहे, विजा जोरात जोरात कडकडत होत्या आणि हा कार्यक्रम अगदी काठावर कार्यक्रम झाला असं म्हणता येईल, कारण बायका घरी पोचल्या आणि हा सोसाट्याचा असा पाऊस चालू झाला होता.
झाड बघ ती बघ. झाड बघ, झाड बघ ती.
देवा देवा,
तिकडची झाड बघ तिकडची.
हे काय तर झाले असं वाटतंय मला.
कुठं काय झालंय?
तर ताईंनो बघा, दोन तीन दिवस ना माझी आवराआवर चालू होती, हा कार्यक्रम करायचा होता म्हणून, आणि आंबे काढायचे राहिले होते.
वाजून तेव्हा.
तर या पावसामध्ये ना भरपूर असं आंब्यांचं नुकसान झालेलं आहे आणि सगळे आंबे ना खाली गळून पडलेले आहेत.
जरा मला विक्स गोळी आणतो का?
कुठं जायचंय तुला?
मला ना उडून जायचं एरोप्लेन मध्ये विक्स गोळी आणायला.
कुठं पण जायचंय?
त्या वरचं दुकान आहे ना, म्हणून जायचं त्या दुकानात.
थांब, हा एक मिनिट, इकडं बघ माझ्याकडं, इथं उभं राहा. आता एक सांग, तर तू चालत पण जाऊ शकतोस की दुकानामध्ये, एरोप्लेन मध्ये जायची काय गरज आहे विक्सची गोळी आणायला?
का मम्मी?
विक्सची गोळी आणायला
एरोप्लेन मध्ये जातो की जरा एक थोडा एक एक.
तू असं बोलतोयस की जसं काय पप्पाच एअरपोर्ट आहे. हा
आपण दिल्लीला जायचं का एरोप्लेन मध्ये उडायला?
थांब, हा जायचं दिल्लीला, पण कशासाठी?
अरे त्या दुकानात जायचं एरोप्लेन मध्ये विक्स गोळी आणायला.
बरं दिल्लीच्या दिल्लीच्या दुकानात जायचंय का तुला विक्सची गोळी आणायला?
हा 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 दिल्लीच्या दुकानात. वॉचमॅन.
तर ताईंनो आताचं टायमिंग जे आहे हे तीनचं टायमिंग आहे. जेवणं वगैरे झालेली आहे, बऱ्यापैकी सगळी कामं आटोपलेली आहे, भांडी वगैरे घासून झालेली आहेत आणि ना मस्त अशा आमच्या गप्पा रंगल्या होत्या आणि पाऊस बघा असा शांत झालेला आहे. तर असो, आजच्या ब्लॉगचा आता इथेच करते एंड. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. जर आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये. Bye bye.